हा आहे भाऊ वडापाव. खूप फेमस दुकान आहे हे घाटकोपर स्टेशनमधलं. खूप टेस्टी वडापाव असतो. मी आणि माझी फ्रेंड गेलो होतो घाटकोपर स्टेशनला, तर येताना मुलांसाठी भाऊ वडापाव घेऊन आलो. मुलांना पण हा वडापाव खूप आवडतो. हा वडा एवढा मोठा आहे ना, एक खाल्लं तरी पोट भरतं. खूप मोठा असा वडा आणि पाव पण खूप मोठा असतो. हे बघू शकताय गर्दी, खूप अशी गर्दी असते. आज तरी थोडी कमी आहे, नाहीतर बाहेरपर्यंत लाईन लागलेली असते. हा वडापाव घेण्यासाठी खूप लोक लांबून लांबून येतात. पहिला वडा 20 रुपयाला भेटायचा, आता 25ला झाला आहे. आणि खूप टेस्टी असल्यामुळे खूप गर्दी असते. स्टेशनच्या बाजूलाच हे दुकान आहे. हे बघू शकता, इथं बाजूला स्टेशन आहे. बाजूला स्टेशनच्याच बाजूला आहे दुकान. मी आणि माझ्या फ्रेंडनी घेतला आहे वडापाव आणि आता चाललो आहोत घरी. इथं बस स्टॉप पण बाजूला समोरच आहे. वडापावच्या दुकानाच्या समोर बस स्टॉप पण आहे. आता आम्ही दोघी जाणार आहोत घरी. मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत आणि ते यायच्या आधी आम्हाला घरी पोचायचं होतं, त्यामुळे थोडं घाईघाईमध्ये निघालो. आता रिक्षा भेटेल तेव्हा आम्ही जाणार. आमच्याकडे घेतला आहे वडापाव. आता आलो आहोत आम्ही घरी. हे बघू शकताय तुम्ही, हा वडा, चटणी, कांदा आणि खूप अशी मस्त असं टेस्ट असते या वडापावची. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.